नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. सकाळ सकाळी गोलूदादा आणि यशदादा दोघेही जण महाराजची आंघोळ करून देऊन राहिले, कारण आज आपल्याला मैदानावर जायचं आहे.
इकडं साहेब वरच असते मेरा टाकू.
महाराजची आंघोळ झाली आता. आता महाराजला सजवण्याचं काम चालू आहे. गोलदादा करू राहिले. महाराजचं सजून झालं आहे आणि मागं बांधला आहे हरण्या. भागवत दादा जासाठी गाडी तयार करू राहिले, रेंगी गिंगी बांधून पूर्ण तयार करू राहिले. आणि इकडे आपले दोन्ही वाघ बांधले आहे, महाराज आणि हरण्या. एवढ्या उन्हाळ्यात पण इकडचं वातावरण थंड आणि गार आहे. महाराज शेठ सजून तयार झाला आहे, मैदानावर जाण्यासाठी सज्ज झाला. तुम्ही सांगा कसा वाटत आहे. आणि हे आपले राजू भाऊ, जे महाराजच्या सोबत राहते. गोलूदा आणि प्रीतम दादा महाराजले दोर लावून पूजा करून नेण्यासाठी तयार करत आहे.
नाही नाही, मी
आपला महाराज शेठ पूर्ण तयार होऊन रेडी आहे. आता आपल्याला गाडीत भरून महाराजले मैदानावर न्यायचं आहे. चला तर मग.
गीत काळी गिळी येतच ना. हा अधिक.
हा असा आनंद जर घ्यायचा असेल तर हा दुसरीकडे भेटत नाही, त्याच्यासाठी बैलासोबत गाडी द्यावी लागते. वाठारच्या मैदानात महाराजचं आगमन झालं आहे. गोलू दादा आणि प्रीतम दादा महाराजला धावपट्टी दाखवण्यासाठी घेऊन चालले. सोबतच वटारच्या मैदानात बकासूरचं सुद्धा आत्ताच आगमन झालेलं आहे. बकासूर आता धावपट्टी पाहण्यासाठी चाललेला आहे. आणि इथे आपला महाराज बांधलेला आहे. पूर्ण धावपट्टीवर धावासाठी तो बिलकुल असा सज्ज झाला आहे आता. हे आहे आजच्या मैदानावरचं बक्षीस, 1 नंबरची ढाल. त्याचं सुद्धा रेंगीमध्ये आगमन झालं.
सेमीचा पुकारा झाला आहे. बैल सेमीसाठी जाण्यासाठी तयार झालेला आहे आता. चला. आजचा पैरा महाराजचा हा बकासूर सोबत आहे. महाराज आणि बकासूर आज ही जोड धावणार आहे मैदानवरती आणि नक्कीच एक नंबर करणार. प्रीतम दादा आहे. हा असा मस्ती करतो. महाराज आणि सोबत आहे बकासूर. जोड कसा वाटत आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. आपला सेमी सुटाचा टाइम झाला. मुन्ना दादा बैलाला घेऊन होते. 5 मिनिटातच आपला सेमी सुटते आहे. दर्शन दादा पण आला आता. आता बघा दर्शन दादा दिसल्याबरोबर महाराज कसा पटकन जातो.
स्टेज समोर असलेला प्रेक्षक वर्ग बाजूला करा, बाजूला जावा.
सुटला गड क्रमांक या मैदानातील 5 सुटला आणि 5 मध्ये सुंदर लढत चाललेली. सुंदर अशा 3 गाड्या पळतात, तिघांमध्ये लढत चालू आहे. कोण होतोय पाचवा गट विजेता? लढत चालू आहे तिघांमध्ये. हे बैलगाडीचं क्षेत्र, इथं काही घडू शकतं. त्याचं नाव आहे बैलगाडी शर्यत.
सेमीची तयारी झाली आहे. सर्वांना आपापले बैल सेमीसाठी नेले आहे. महाराज पण सेमीला जायसाठी तयार होत आहे आणि वरचं वातावरण पूर्ण पाण्यात झालं आहे.
इकडच्या साईडला बकासूर आणि इकडे आपला महाराज. गर्दी पाहू शकता तुम्ही, एवढ्या वातावरणात पण लोक एवढी गर्दी करू राहिले महाराज आणि बकासूर ह्या जोड पाहासाठी.
सकाळ म्हणजे एक नंबर तास आहे, तेच एक नंबर तास असणार आहे. पळस आला आला.
त्याचं भेव होतं तेच झालं, वरतून पाणी सुरू झालं आणि सेमीसाठी बैल अंदर चालले आता खाली. वरतून एवढं पाणी येत आहे, स्वतःची काळजी न करता आपले कपडे भरताय, काय भरताय ते काही न पाहता बैलांची सेवा करताय. याला म्हणते बैलावरचं प्रेम. काल पाणी जास्त आल्यानं मैदान कॅन्सल झालं, त्याच्यानं त्यांनी सेमी आणि फायनल हे दुसऱ्या दिवशी घेतलाय. तर आज पुन्हा आपण सेमी आणि फायनलसाठी निघालो आहे मैदानावरती. तर आजचा असा आनंद भाऊ दुसरीकडे कुठे भेटत नाही, त्यासाठी असं जावं लागते गाडीत बसून.
कोण नाही मारत.
असा मजबूत बांध्याचा बैल आणि देखणं रूप असलेला महाराज दिसला की कोणी पण बघतच राहतं बैलाकडे. सेमीसाठी आपले बैल सुटून तयार झालेले आहे. आता पहा सेमीमध्ये कसे पडते. परत एकदा बैलांना सेमी पास केला आणि वापस आपले बैल आता फायनल साठी आलेला आहे. तर पहा फायनल मध्ये कसं पडते. तर
सुटला वाठार केसरी मैदानातील ग्रामदैवत म्हसोबा देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केला वाठारचा फायनल सुटला. लढत चाललेली, 7 गाड्या पळतात, एक नंबरचा मानकरी कोण?
लढत चालू. सात गाड्या आणि एक नंबरचा मानकरी कोण? लढत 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 नाही. प्रशांतचं निर्वाद वर्चस्व.
आज बरोबर देवाच्या गळ्यात आपला महाराज पळाला आणि दोन्ही नंदी देव म्हणलं तर कधी विदर्भातून एवढ्या लांबून बैल आला होता आणि सगळ्यांना वाटत होतं की ही गाडी कधी पळणार आहे, पण अचानक नियोजन.
पण आता गेले एक दोन महिन्यात बघताय तुम्ही.
काय घोटाळा होत होता बैलाचा खाली खाली पळून असं काय नाही खाली.